गजा मारणेची भेट घेतली. मारणेच्या घरी जाऊन लंकेंनी ही भेट घेतल्याचं समजतंय. गजा मारणेनं निलेश लंकेंचा सत्कारही केला. तेव्हा गजा मारणे सातत्यानं विविध कारणांनी चर्चेत असतो आणि याच गुंड गजा मारणेची शरद पवार गटाचे अहमदनगरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी जाऊन भेट घेतलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण देखील आलेलं आहे. मारणेंच्या घरी जाऊन लंकेने ही भेट घेतलेली आहे. गजा मारणेनं निलेश लंकेचा या दरम्यान सत्कार देखील केलेला होता. कालच्या दरम्यान ही सगळी भेट घडलेली होती आणि यावरून आता अनेक तर्कवितर्कांना देखील उधाण आलेलं आहे. या सगळ्या दरम्यान गजा मारणेनं देखील निलेश लंकेंचा सत्कार केलेला आहे. गजा मारणे हा एक कुख्यात गुंड म्हणून आहे आणि याचीच भेट घेतल्यानं आता निलेश लंकेंवर देखील राजकीय वर्तुळातून अनेक प्रश्न त्यांना सध्या विचारले जात आहेत. तेव्हा आता हा एक व्हिडिओ देखील प्रसार माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. निलेश लंके यांनी कुख्यात गुंड गजा मारणेची भेट घेतलेली आहे. गजा मारणेवर मोक्का अंतर्गत देखील गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे अनेक विविध गुन्ह्यांमध्ये गजा मारणे याचा सहभाग असल्याचं देखील या अगोदर उघडकीस आलेलं आहे. त्याला तुरुंगवास देखील झालेला आहे आणि ज्या दरम्यान त्याची तुरुंगातून सुटका झालेली होती त्यावेळेला त्याची जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर तो पुन्हा एकदा चर्चेत आला आणि आता यानंतर आता नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी त्याची भेट घेतल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते Amol Mitkari फोनवरून आहेत. अमोलजी, खासदार निलेश लंकेंनी कुख्यात गुंड गजा मारणेची भेट घेतलेली आहे. काय नेमकं कारण असावं असं आपल्याला वाटतं आणि या भेटीकडे आपण कसं पाहता?
हे असं आहे की हम आह भी भरते हैं तो बदनाम हो जाते हैं और वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं बनती. आता तुतारी गटाचे शालीन वक्ते प्रवक्ते हे कुठं दबलेत? ज्यावेळेस पार्थ पवार यांनी गजा मारणेंची भेट घेतली त्यानंतर एवढा गदारोळ त्यांनी माजवला होता आणि त्यानंतर स्वतः अजितदादांनी सांगितलं होतं की ठीक आहे, आमच्याकडून चूक झाली, अशा लोकांना भेटायला नको होतं. मात्र आज निलेश लंके सन्मानानं तुमच्याच टीव्हीवर बघतोय मी, शाल श्रीफळचा सत्कार स्वीकारतायत. आणि आता मग आम्हाला प्रश्न असा निर्माण होतो की Baramati लोकसभेमध्ये किंवा आपल्या अहिल्यानगर लोकसभेमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या किंवा गुंडांचा वापर झाला, काय झाला, तर अशा पद्धतीनं कदाचित गजा मारणेंचीच त्यांना काही सहकार्य किंवा सपोर्ट होतं का हेही तपासलं पाहिजे. Baramati मध्ये जर PDCC बँकेच्या वरून आरोप करणारा तो बालिश नेता तो आता कुठं तोंड लपून बसलाय, त्याला सुद्धा बाहेर आणलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की ही भेट म्हणजे आम्ही काही केलं, समजा भेटलो सहज तर एवढं रान पेटवतात. आणि आता आदरणीय पवार साहेबांनी ही पाहत असतील आणि लंके साहेब तर बाबा सोज्वळ नेते आहेत, एक धार्मिक प्रवृत्तीचे नेते आहेत, ते असे गेले म्हणजे ज्या काही घडामोडी या काळात घडल्या, मारहाण झाली, एका महिलेला मारहाण त्यांच्या PN कडून झाली, तर याच्या मागचा सुद्धा धागादोरा तिथपर्यंत जुळतो का हे सुद्धा बघितलं पाहिजे आपण.
पण अमोलजी, राजकीय नेते असतील, आता निलेश लंके हे खासदार झालेले आहेत, आमदार होते, आपण देखील आमदार आहात, पण राजकीय नेत्यांना कुख्यात गुंड गजा मारणेसारख्या व्यक्तीची भेट घ्यावीशीच का वाटते?
नाही, तेच कळत नाही. ठीक आहे, एखाद्या वेळेस चूक झाली असेल तर ते मान्य करू, कारण आपण कुणी आपल्याला बोलावलं, सत्काराला बोलावलं तर आपण सहज जातो आणि घेतो आणि नंतर कळतं की सदर व्यक्तीची पार्श्वभूमी ही गुंडागर्दीची आहे. पण आता ज्यावेळेस पार्थ पवार गेले, त्यांनी भेट घेतली, नंतर लक्षात आलं दादांच्या पण ते चूक लक्षात आली, त्यांनी हे दिलं, त्याचं स्पष्टीकरण दिलं. समजा मी आहे उद्या आमदार म्हणून मला कोणी बोलावलं आणि तो जर 302चा आरोपी निघाला तर नंतर मग लक्षात येतं की आपण चुकीच्या माणसाच्या घरी गेलो. आता आम्ही वाट पाहतोय की निलेश लंके साहेब किंवा त्यांचे सहकारी किंवा त्या तुतारी गटाचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते यावर काय स्पष्टीकरण देतात हे मात्र महाराष्ट्रानं पाहिलं पाहिजे. त्यांनी असं म्हणू नये की मला माहीत नव्हतं ते कोण आहेत, त्यांनी मला सत्काराला बोलावलं, गजा मारणे कोण आहे ते सगळ्या पुण्यासह महाराष्ट्राला माहीत आहे सगळ्या पद्धतीचं, त्यांची पार्श्वभूमी कशी आहे सगळ्यांना सांगण्याची गरज नाही. एक बघा, मागं तुम्ही अभय मांढरेंची एक पोस्ट एका त्या बालमित्र मंडळाच्या अध्यक्षांनी व्हॉट्सअपला टाकली होती, ट्विटरला टाकली होती. ते अभय मांढरे ज्या व्यक्तीचा काही दुरान्वय कशाशी संबंध नाही तरी त्याला गुंड दाखवून त्या लोकांनी गदारोळ करत Baramati लोकसभा जिंकण्याचा प्रयत्न केला. तर या सगळ्या घडामोडीवर ते काय स्पष्टीकरण देतात हे पाहणं महत्वाचं आहे. वास्तविक तर जायला नाही पाहिजे, ते चूकच आहे. आणि जर चूक झाली असेल तर प्रामाणिकपणे खासदार लंके साहेब कबूल करतात का हे सुद्धा बघणं औत्सुक्याचं ठरेल मला असं वाटतं.
नक्कीच अमोलजी, तुम्ही राहाच आपल्यासोबत. आपल्यासोबत विद्याताई चव्हाण आहेत, शरद पवार गटाच्या नेत्या आणि आमदार. विद्याताई, चूक झाली आहे असं आपण मान्य करता का असं अमोल मिटकरींनी म्हटलेलं आहे आणि मुळात प्रश्न तोच येतो की कुख्यात गुंड गजा मारणे याची भेट का घ्यावीशी वाटते खासदार आमदारांना सुद्धा?
नाही, निश्चितच मला आता मी तुमच्या चॅनलवर बघितल्यानंतरच मला हे कळलेलं आहे. आणि निलेश लंके खासदार जरी झाले असले आणि पूर्वी आमदार जरी असले तरी निश्चितच मी त्यांना स्वतः फोन करून विचारेल की अशा प्रकारे काय गरज वाटली तुम्हाला की तुम्ही त्यांच्याकडनं सत्कार करून घेतला. आणि हे चुकीचंच आहे, जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे, त्याच्यात काय आपण काय त्याचं काय समर्थन करायचंय कुठल्या तरी गुंडाचं किंवा त्या गुंडाच्या बाजूने साक्षीला उभं राहायचं असं काही होत नाहीये. अनेक म्हणजे RR पाटलांच्या कारकिर्दीमध्ये पण असं अनेक प्रकार घडलेले आहेत की काही कुविख्यात गुंड त्यांच्या आजूबाजूला उभं राहून फोटो काढून घेतले आणि त्यांच्यावरती आरोप झाले. हे काय नवीन आरोप नाही आहेत, हे बरेच जुने आहेत. पार्थ पवारांवरती पण आम्ही आरोप केला होता की त्यांनी याच्याकडे भेट कशी दिली. आणि आमचाही खासदार असू दे, निलेश लंके असू दे किंवा कोणी असू दे, कुठलाही लोकप्रतिनिधी असू दे, अशा प्रकारे गुन्हेगारीत हात असलेल्या लोकांच्या चा सत्कार स्वीकारणं आणि त्यांचं समर्थन करणं, म्हणजे त्यातनं काय ते समर्थन करत नाही आहे, पण सत्कार स्वीकारणं हे चूकच आहे. आणि ती चूक त्यांनी का केली हे निश्चितच मला असं वाटतं, मी तरी त्यांना आता दुपारी ऑफिसमध्ये गेल्यावर फोन करून विचारेल की अशा मोठी चूक आपल्या हातून कशी झाली, कारण ते सीधे साधे आणि अगदीच तळागाळातनं आलेले निलेश लंके आहेत. त्यांना हे माहिती नव्हतं का की हा गजा मारणे कोण आहे? हे जर माहिती नसेल तर ठीक आहे, पण माहिती असून सुद्धा जर त्यांनी सत्कार स्वीकारला असेल तर ही मोठी चूक आहे. आणि त्यांनी तसं हे करावं की बाबा माझ्याकडनं अशी अशी चूक झालेली आहे, त्याचा खुलासा
पण विद्याताई, Amol Mitkari देखील आपल्यासोबत आहेत, त्यांनी देखील हाच मुद्दा उपस्थित केला होता की आता निलेश लंके जाऊन भेटतायत उघड उघडपणे, त्यांचा सत्कार स्वीकारतायत, पण काही दिवसांपूर्वी जेव्हा पार्थ पवारांनी भेट घेतली होती त्यावेळेला मात्र तुमच्या गटानं मोठं रान उठवलेलं होतं याच सगळ्या मुद्द्यावर.
नाही. निश्चितच मला ते आठवतंय, ती बातमी पण मी बघितली होती टीव्हीवरती आणि त्याच्यावरती पार्थ पवारांवरती आरोप करण्यात आले होते. मग आता तुम्ही गजा मारणेकडनं का सत्कार घेतला असंही मी त्यांना विचारेन. आणि हा गजा मारणे कोण आहे, त्याच्यावर गुन्हेगारीचे आरोप सिद्ध झाले का, पुढे सिद्ध व्हायचे आहेत का, कोर्टात केसेस चालू आहे, निलेश लंकेंना ह्याची माहिती होती किंवा नाही याचा आपण
आपण विद्याताई, आपण याचंच उत्तर जाणून घेऊयात. अमोलजी, विद्याताईंचं सगळं म्हणणं तुम्ही ऐकलं, तुमचा मुद्दा, तुमचं उत्तर.
नाही, मी विद्याताईंच्या मताशी 100% सहमत आहे आणि त्यांचं त्या भूमिकेबद्दल स्वागत पण करतो. आणि मला विश्वास आहे की दुपारी विद्याताई स्वतः त्याबाबत त्यांच्याशी फोनवर संपर्क साधून स्पष्टीकरण देतील. पण मला असं वाटतं यापेक्षा जास्त स्पष्टीकरण निलेश लंकेंनी स्वतः दिलं पाहिजे की ते कशा करता गेले. कारण जर चूक झाली असेल तर चूक प्रामाणिकपणे कबूल करून पुढे गेलं पाहिजे. ते साधे सरळ आहेत याबद्दल कोणाच्या मनात दुमत असण्याचं काही कारण नाही. पण ज्या वेळेस समजा आमच्याकडून चूक झाली तर अजितदादांनी ती कबूल केलेली आहे प्रामाणिकपणे. मी मग आपण सांगितलं की असं नको भेटायला. तर आता प्रश्न असा आहे की आदरणीय पवार साहेब असतील किंवा त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते असतील, तसं आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी सरळ सांगितलं की पार्थ पवार चुकले होते, त्यांनी भेट घ्यायला नव्हती पाहिजे. तर आता आदरणीय पवार साहेब स्वतः त्याचं स्पष्टीकरण देतील का किंवा लंके साहेब देतील का, हे पाहणं मात्र फार कौतुकाचं ठरेल, एवढं मात्र नक्की.
विद्याताई, त्यांची स्पष्टीकरणाची मागणी आहे.
नाही, निश्चितच खासदार निलेश लंके यांनी याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे की हा गजा मारणे कोण आहे आणि त्याचा सत्कार त्यांनी का स्वीकारला, याचं स्पष्टीकरण द्यायला मी त्यांना निश्चितच, त्यांना मी तर नक्कीच विचारेल आणि अशा प्रकारे एक बाईट करून मीडियाकडे पाठवावा अशी विनंती मी त्यांना करेल.
मला या विषयावर एक मिनिट बोलायचं आहे, जर एक तुमचा मिनिट घेतो.
हा हा
फक्त स्पष्टीकरण देताना लंकेंनी हे म्हणू नये की म्हणजे लंके साधे आहेत याबद्दल दुमत नाही, पण लंके पोहोचलेले राजकारणी आहेत का हे आपल्याला त्यांच्या प्रतिक्रियेवरून लक्षात येईल. ते त्यांनी जर अशी प्रतिक्रिया दिली की मला माहीत नव्हतं, मला कार्यकर्ते तिथे घेऊन गेले, तर याचा अर्थ समजून ते फार पोहोचलेले राजकारणी आहेत. पण गजा मारणे कोणाला महाराष्ट्रात माहीत नाही हे जर होत असेल तर हे पण मला असं वाटतं की असं कोणी सापडणार नाही की गजा मारण्याची पार्श्वभूमी चुकीची आहे. त्याच्यामुळे निलेश लंकेंची प्रतिक्रिया खूप महत्वाची राहणार.
मला माहिती नाही हो. हो Amol Mitkari, मला माहिती नाही गजा मारणे कोण आहे ते. <laughs> त्याच्यात काय नवीन आहे?
नाही तुम्हाला माहिती नाही. अहो विद्याताई, तुम्हाला सगळं माहित आहे हो ताई, तुम्ही असं का करता?
नाही हो, मला खरं गजा मारणे कुठल्या विभागात गुंडगिरी करतो किंवा कुठल्या विभागातला तो हे मला माहिती नाही आहे.
तुम्ही पण मुत्सद्दी राजकारणी आहे विद्याताई.
आणि याच्यामध्ये काय प्रत्येक गुन्हेगाराची माहिती घेणं हे आपलं काम नसतं. चांगल्या माणसाची माहिती घेणं, चांगल्या माणसाचं कार्य हे आपल्याला कळत असतं, परंतु गुन्हेगारांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीची माहिती घेणं हे मी तरी घ्यायच्या भानगडीत पडत नाही.
नाही पण काही फेमस असं असतं विद्याताई, काही काही
कारण आपण आपली चांगली कामं करावी आणि चांगली कामं करत राहावी, चांगल्या कामाचा आदर्श ठेवावा, एवढंच माझं हे आहे.
नाही नाही आता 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 तुम्ही बोलताना सांगितलं होतं की त्याची पार्श्वभूमी गुंड प्रवृत्तीची आहे.
त्यामुळे त्याने कोण गजा मारणे कोण आहे आणि निलेश लंकेने त्यांचा सत्कार का स्वीकारला याचा खुलासा मी नक्की त्यांना करायला सांगेन.
हा, याचा खुलासा स्वतः लंकेंनीच द्यावा. मी विद्याताईच्या मताशी 100% सहमत आहे आणि मला विश्वास आहे की विद्याताईंना गजा मारण्याचं नाव माहीत नाही, एकदा आपण मान्य करूया, पण गजा मारण्याची पार्श्वभूमी ही गुंड प्रवृत्तीची आहे हे त्यांनी त्यांच्या आता फोनवरून सांगितलेलं आहे. तरी ठीक आहे, कोण कोणाची भेट घेतो याला लोकशाहीमध्ये फार महत्त्व असतं आणि ज्यावेळेस आपण भेट घेतो त्यावेळेस समोरचा व्यक्ती कसा आहे हे सुद्धा एका जबाबदार पदावर असलेल्या व्यक्तींनी ते पाहिलं पाहिजे.
चला ठीक आहे,
नाही नाही, स्वाभाविक आहे की आता या सगळ्या पार्श्वभूमीवर खरं तर Amol Mitkari यांनी या सगळ्याबद्दल स्पष्टीकरणाची मागणी केलेली आहे, तर विद्या चव्हाण यांनी देखील ते मान्य करून निलेश लंकेंना त्या विनंती करणार आहेत. त्यामुळे आता स्वाभाविक निलेश लंके नेमकं काय स्पष्टीकरण देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अमोलजी आणि विद्याताई दोघांचेही धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.
thank you, धन्यवाद.